34 कोटीच्या ठिकाणी महाराष्ट्राचं नालायक सरकार 84 कोटी रुपये खर्च करत आहे. याच्या मागे नेमका उद्देश तरी काय? महाराष्ट्रातील आदिवासी आश्रमशाळेतील तब्बल 1791 शिक्षकांची पदे कंत्राटी तत्वावर भरण्यासाठी महाराष्ट्र सरकारने 84 कोटी रुपयाचं कंत्राट दोन खाजगी संस्थांना दिलं. मात्र खाजगी संस्थांना कंत्राट न देता जर सरकारने स्वतः ही पदं रोजंदारी अथवा तासिका तत्वावर भरली, तर या 1791 पदावर काम करणाऱ्या शिक्षकांसाठी सरकारला वार्षिक फक्त 34 कोटी रुपये खर्च करावा लागेल. तरी सुद्धा 84 कोटी रुपयाचं कंत्राट देण्यात आलं, म्हणजे सरळ सरळ 50 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार. मात्र प्रश्न फक्त 50 कोटी रुपयाच्या भ्रष्टाचाराचा नाही आहे, तर या महाराष्ट्राच्या नालायक सरकारचा उद्देश आदिवासी आश्रमशाळांचं खाजगीकरण करणे हा आहे, आदिवासी आश्रमशाळा बंद पाडणे हा आहे. म्हणून सरकारच्या या आदिवासी विरोधी मनसुब्याच्या विरोधात, कंत्राटी भरतीच्या विरोधात आणि आदिवासी बांधवांच्या हिताच्या अनेक मागण्यांसाठी समस्त आदिवासी समाजाकडून उद्या 25 ऑगस्ट 2025ला नाशिक येथे उलगुलान जनआक्रोश मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. गरज आहे आपल्या सर्वांच्या पाठिंब्याची, आपल्या सहभागाची. आता काही जण म्हणतील की आदिवासींचा प्रश्न आहे, त्यांनी सहभागी व्हावं. मुळात हा फक्त आदिवासींचा प्रश्न नाही, ही फक्त सुरुवात आहे. आज जर आपण सर्वांनी आवाज उचलला नाही, तर उद्या या महाराष्ट्रातील सर्वच्या सर्व सरकारी शाळा बंद केल्या जातील, त्यांचं खाजगीकरण करण्यात येईल. म्हणून तुम्ही कुठल्याही जाती धर्माचे असाल तरी सुद्धा या आदिवासी बांधवांच्या मोर्चात मोठ्या संख्येने सहभागी व्हा आणि जर सहभागी होऊ शकत नसाल तर हा व्हिडिओ भयंकर मोठ्या प्रमाणात शेअर करून आवाज उचला आणि या मोर्चाला आदिवासी बांधवांना मोठ्या प्रमाणात पाठिंबा द्या.